नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता आजचा बैल बाजार कशा प्रकारे भरलेला आहे मित्रांनो. लाल कंधार जोडे आलेले आहे आजच्या बाजारामध्ये. मित्रांनो, आजचा बाजार काही एवढा खूप जास्त भरलेला नाही आहे. बघू शकता जोड्या, कारण की शेतीचे कामं चालू झालेले आहे मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांची काही गर्दी नाही आहे आजच्या बाजारामध्ये बैल जोड्या खरेदी करण्यासाठी. बघू शकता जोड्या मित्रांनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन बैलांचे बाजार भाव तुम्हाला बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, आणि कमेंट करून सांगत जा जोड्या कुठून बघत आहे तर जोड्या कशा वाटल्या ते पण कमेंट करत जा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. ही जोडी आहे का दोन्ही? कसे आहेत आता ते?
कर कर दात कर ना. सहा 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 सहा.
कडदात आहे का? सहा सहा आहे का कडदात आहे? सहा सहा आहे दोन्ही पण. दोनच आहे का आपले?
हा.
दोनच आहे का? कामाला चालू पूर्ण?
हो.
पूर्ण कामाची गॅरंटी याची.
हो.
बघू शकता मित्रांनो, सहा सहा दात जोडी आहे. बैल नंबर क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो ही. अंगावर पण जबरदस्त आहे. सहा सहा दात जोडी, पूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो यांची. बघू शकता जोडी. कोणत्या कोणत्या कामाला आणले?
सगळे कामं.
गाडी वखराला पूर्ण बळीला त्याला सगळ्या आणले का?
हा. हा सगळे.
किंमत काय सांगते याची?
दीड लाख.
दीड लाख. मागणी किती झाली?
नव्वद.
नव्वदची मागणी झाली का? दीड लाख सांगता का फायनल? फायनल किती होईल मग फायनल?
एकदम.
एकदापर्यंत फायनल.
फायनल.
कसं काय आजचा बाजार, कसं काय जूनचा?
चालू आहे आता ठीक.
हो का?
तसं.
मागच्या रविवारमुळं बंद आहे का? बंद होता मागच्या रविवारी आहे की नाही,
हम्म.
त्याच्यामुळे जास्त आणले नाही जोड्या आज.
नाही ना, जास्त नाही आणले.
हो का? दोनच आणले.
बाजार बंद चालू.
आजचा बाजार कसं काय, डीम आहे का बरा आहे?
डीम.
डीम आहे आजचा बाजार. शेतकरी नाही वाटतं खरेदी करायला आहे ना बाजारात. शेतीची कामं चालू झालेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे बैलजोड्या खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची काही गर्दी झालेली नाही आजच्या बाजारामध्ये. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ब्याण्णव झिरो नऊ चव्वेचाळीस सत्तर चौतीस.
ब्याण्णव झिरो नऊ चौवेचाळीस सत्तर चौतीस.
सत्तर चौतीस.
दाबडीचे व्यापारी मित्रांनो हे बघू शकता. कमी प्रमाणात जोड्या आलेल्या आहे आणि शेतकऱ्याची बी काही गर्दी नाही मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, पातला बाजार आहे मित्रांनो आजचा. शेतकरी राजा शेतीच्या कामामध्ये गुंतलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काही गर्दी नाही आजच्या बाजारामध्ये.
कुठं जाय पाहुणे गोरा?
गोर आहे दादा, घाटनांद्रा सैलानी बाबाजवळ.
घाटनांद्रा.
आधा ते चालू आहे, मारला बसला सगळी गॅरंटी.
आता शर्यतीचा आहे का वाखराचा आहे?
नाही वखराचा गाडीचा
एकच आणलेला आहे का?
नाही. हा एक आहे ना, हा एक.
हा एक आहे का? तो कसा आहे दातात लाल?
तो चार आहे, हा आधा ते.
हा दात आहे, तो चार दात आहे का?
हा चार आहे, हा आधा ते. पाहून घ्या ना राजा.
बघू शकता मित्रांनो दात बैलाचे, आदात गोरा आहे मित्रांनो. तो कामाला आणलेला आहे का?
हा हा वखराला दोन्ही आणले,
दोन्ही आणले का?
दोन्ही वखराला चालू आहे दादा.
हो का?
तो चार दादा पाहून घ्या.
बघू शकता मित्रांनो गोरा, जबरदस्त गोरा आहे मित्रांनो, खिल्लार असा. मागच्या आठवड्यात बाजार बंद असल्यामुळे काही व्हिडिओ काढला गेलेला नाही मित्रांनो.
हा बोला भाऊ. जोडीचे नव्वद सांगले, आणून घ्या, पैसे द्या.
म्हणून घ्या पैसे द्या. याची काय किंमत सांगता लालची?
लालचे पंचेचाळीस.
मागणी झाली त्याची?
हां,
कितीची मागणी झाली?
हा मागला अडतीस हजाराला लाल.
फायनल फायनल किती सांगता?
त्याचे बेचाळीस सांगले,
हो का? आणि याची किती होईल
त्याचे पंचावन्न सांगले.
फायनल?
फायनल म्हणजे आता हा मागला बेचाळीसला, याची बेचाळीसची मागणी झाली
बेचाळीसची मागणी झाली त्याची. द्यायचं केवढ्याला फायनल?
पंचेचाळीसला, पंचेचाळीसला.
फायनल पंचेचाळीस. नाव काय तुमचं?
हारून शेठ, घाटनांद्रा, तालुका जिल्हा बुलढाणा.
अरुण शेठ घाटना. मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव सदोतीस सातशे सत्तर आठशे ऐंशी.
शहाण्णव सदोतीस सातशे सत्तर आठशे ऐंशी. आठ नांद्राचे पेपर आहे मित्रांनो ते. खिलार. ते कोणाचे?
ते आपलेच आहे.
हो का?
हां, आपले जिथे सात
ते बी ही अलीकडची जोडी का?
अलीकडच्या जोडीचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार आहे का?
हां, पुऱ्या कामाची गॅरंटी.
पुऱ्या कामाची गॅरंटी द्यायची? फायनल ऐंशी होईन का त्याची काही कमी होईल?
पंच्याहत्तरला देऊ, आणून घेऊ, पैसे देऊ.
ते पलीकडे आणून घेऊन पैसे घ्या.
हां, हा बुलढाणा तालुक्याचा माल आहे.
बुलढाणा तालुक्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. म्हणजे बैल हाणून घ्यायचे मग पैसे द्यायचे. हाणून घेतल्याच नंतर पैसे द्यायचे मित्रांनो, असं म्हणणं आहे.
ओ गाना भाऊ द्या ना, ओ गाना भाऊ, नव्वद सांगले त्याच जोडीचे, त्याच जोडीचे नव्वद आणल्यावर पैसे द्या म्हणले.
आणल्यावर पैसे. ह्या जोडीचे की नव्वद?
नव्वद त्या जोडीचे.
या जोडीचे नव्वद नव्वद हजार सांगता मित्रांनो ह्या जोडीचे. त्याच्यानंतर पैसे द्या.
मित्र इकडे घरी नाही आणून पैसे द्या तुम्ही.
जोडीच नव्वद हजार सांगतो.
अहो, गाडीत लागेल असं भाऊ, गाडीत.
लागेल नाही, आत्ता लागलो उतरवलं. काही सगळे ताजा माल. झाड जवळ.
अरे उभा राहून आण भाऊ, शब्द नको धरून वर.
दोघा दोन्ही ते एका ठिकाणचे कामाचे. हा, ते एका ठिकाणी आता एक तुम्ही घेतला, एक मी घेतलाय, असं आहे.
हा, उभं राहायला रावताला हलतो तो, तसा नाही हलत. हा,
आता इकडचे तर दोन्ही एकाठीचे, एक तुमच्या ताब्यात होता, एक माझ्या ताब्यात होता.
उभं राय वखरावर दोघं जण उभं राय आणि मग.
गॅरंटी सांगते मित्रांनो.
दुसरी काही नाही.
हा, दोन बा- दोन वखरावर दोघं जण. हो ना, दोन वखरावर दोन जण. एकाचे पंचावन्न.
एकाचे पंचावन्न.
बैल कुठं आणायचे?
पहिला हा ना पैसे गॅरंटी पूर्ण.
बैलाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटीची जोडी मित्रांनो, एक पूर्ण गॅरंटी देत आहे बैलाची. शकता मित्रांनो, नागोरी जोडी आहे जबरदस्त मोठ्या मापाची. बंडू भाऊ कावळे भाटेपुरी यांच्या दावणीची जोडी आहे मित्रांनो ही. नागोरी आणि लाल कंधार दोन जोड्या मित्रांनो, त्यांच्या जाऊ दावणीला जबरदस्त नांदखोळाच्या जोड्या पाहू शकता. मोठ्या मापाच्या अंगात जबरदस्त असे भरलेल्या जोड्या मित्रांनो या. पाहू शकता जोड्या लाल कंधार जातीच्या नांदखोळा जोड्या मित्रांनो जबरदस्त. पाहू शकता लाल कंधार जोडी. अ, कशी लाल कंधार जोडी दातात? दोन्ही कडदात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी द्यायची? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. कडदात जोडी लाल कंधार नांदखोळा. किंमत किती सांगू राहिली याची?
द्यायची एक पंच्याहत्तर.
मागणी झाली की द्यायची?
द्यायला मागितले एक पस्तीसला.
एक पस्तीसला मागू राहिले का? फायनल किती होईल मग?
फायनल एक पंचेचाळीसला द्यायची आपल्याला.
एक पंचेचाळीस फायनल. आणि नागोरी एकच आहे दातात?
हे जुळक आहे.
याची काय किंमत सांगता?
यायची सांगायला एक प- चाळीस, द्यायची आपल्याला एकतीसला.
मागणी झाली नाही द्यायची? कितीची मागणी झाली?
एक पंचवीसला मग.
एक पंचवीस.
कमी नाही, तेवढे काट्यावरच आहे, काट्यावर आहे रेट यायची सगळे सगळे.
हो का? पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची. कस काय आजचा बाजार, कस काय?
आजचा बाजार थोडा थंड आहे, आज बाजार कमी आहे.
शेतकऱ्यांची गर्दी नाही का आज?
शेतकरी आज कामा धंदे दिवस आहे आता,
कामाचे दिवस चालू झालेले मित्रांनो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची काही गर्दी नाही आजच्या बाजारामध्ये. बघ, मार्केट डाऊन झालं आहे की नाही?
मार्केट डाऊन झालेलं आहे आज.
आजचा बाजार थंड आहे म्हणताय मित्रांनो, ते बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी. फाटेपुरीचे व्यापारी मित्रांनो, ही बघू शकता जोडी नागोरी. कुठली खरेदी?
यायची आपलं इकून आणलेले का आपल्या इकडूनच,
कुठून?
शेजारी गाव आहे वडगाव.
शेजारी गाव आहे.
वडगावून. आणि ते लाल कंधारची
त्याची ते पुन्हा म्हणता.
मंठ्याहून का? मंठ्याची खरेदी मित्रांनो, लाल कंधारची. मोठ्या मापाची जोड आहे, जबरदस्त. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करून सांगा जर जोड्या कशा वाटल्या तर कमेंट करत जा मित्रांनो. व्हिडिओ कुठून बघत आहे ते पण करत कमेंट करून सांगत जा मित्रांनो. बघू शकता जोड्या. शेतकऱ्यांचे कामाचे दिवस चालू झाले मित्रांनो, त्यामुळे काही गर्दी नाही आजच्या बाजारामध्ये. बघू शकता आजचा बाजार खूप कमी भरलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, मोठ्या मापाची खिलार बैलजोडी आहे. कसे दातात भाया?
चार चार तास.
दोन्ही चार चार दात आहे का?
हो
कामाला पूर्ण चालू आहे का?
हो,
हे कोणचे
हे आमचे होते दिले ते.
इकले का हे? कसे दातात?
बिन बिन दात.
बिंदात आहे का? केवढ्याला दिली?
हां, हे ऐंशी हजार.
केवढ्याला दिले? ऐंशी हजाराला दिले का? बघू शकता मित्रांनो, त्यांची दावणीची जोडी आहे.
त्या इकडे
ऐंशी हजारात दमदार विक्री झालेली आहे त्यांची. बघू शकता नांदखुळा हे वासर आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त होणारी बैल जोडी आहे. बघू शकता बिंदात वासर आहे, त्यांची विक्री झालेली आहे मित्रांनो. एकदम जबरदस्त क्वालिटीचे हे वासर आहे. हे खिलार विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, बघू शकता. किती दात म्हणले दादा? चार चार दात, चार चार दात आहे.
चार चार लाख
कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची,
संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी घेताय मित्रांनो, हे बघू शकता. याची काय किंमत आहे?
यांची सांगती एक लाख आहे, वरात कमी जास्त होऊन जाईल.
तरी पण एक फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल देऊन टाकू नव्वद.
नव्वद. मागणी झाली नाही का त्याची?
मागणी झाली नाही यांची.
कितीला मागू राहिले?
पंच्याऐंशीला मागणी.
पंच्याऐंशीला मागू राहिले का? मग फायनल नव्वद सांगितले का? बघू शकता मित्रांनो, फायनल नव्वद हजार म्हणताय, पण सवलतीत बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद बावीस चौऱ्याहत्तर तीस वीस.
नव्वद बावीस चौऱ्याहत्तर तीस वीस. जोडी जबरदस्त जोडीची विक्री झालेली आहे. अरे मित्रांनो, जोडी मोठ्या मापाची बघू शकता जोडी. अजून पण चांगल्या जोड्या येत आहे मित्रांनो बाजारामध्ये राजूरच्या. पण शेतकऱ्यांनी काही मी गर्दी केलेली आहे आजच्या बाजारामध्ये. काय किंमत सांगताय बैलाची मग? पन्नास सांगितली का? मागणी झाली त्याची?
मागणी झाली चाळीस बेचाळीस,
चाळीसची मागणी झाली का? फायनल किती होईल मग?
पंचेचाळीस होईल.
पंचेचाळीस फायनल. आणि हा ढवळा
त्याची पंचावन्न.
पंचावन्न मागणी झाली का त्याची? बेचाळीस त्रेचाळीसला मागणी झाली. फायनल किती होईल मग त्याची? अठ्ठेचाळीस फायनल. बघू शकता मित्रांनो बैल. एकदा कॅमेरा फिरवून घ्यायचा चौकून बैलाच्या. हे गोरे कसे दातात?
बिनदात दोन दात.
बिनदात दोन दात आहे का? बिनदात दोन दात गोरे मित्रांनो, हे बघू शकता बिनदात दोन दात गोरे बघू शकता जोडी. कामाला आणलेले की टांग्याला आणले का?
नाही बाहेर टांगायला आणेल ते. हा नाही वाकडा झोपेल नाही.
वाखराला नाही झोपले का अजून?
बिनदात दोन दात आहे.
किंमत काय सांगू राहिली द्यायची?
साठ बोल रहे हैं.
साठ हजार. मागणी झाली की द्यायची?
मैं पचास के दो कम पचास के मांग.
दो कम पचास. फायनल कितने?
पचपन बोला था.
पंचावन्न. कमी नाही होणार का?
हाँ
कमी नहीं होणार क्या?
हो जाएंगे, मान पान करना ही पड़ता भैया.
पचास को
पचास को नहीं होने के, पचास के ऊपर चलना पड़ेगा.
पचास के ऊपर. मोबाईल नंबर बताओ.
अब चालीस में दे देंगे रे भैया. <laughs> नहीं हो.
<laughs> मोबाईल नंबर बताओ.
तिराण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर. बघू शकता जोड्या, जबरदस्त जोडे मित्रांनो. हा बैल सिंगल जबरदस्त अंगात भरलेला बैल आहे हा. नांदखुळा. तर मित्रांनो जोड्या हा कसे दातात जोडी?
खरंच नाही राहिले.
हे दोन्ही जोड्या कडदात कडदात आहे का?
हा
कामाला चालू आहे पूर्ण. बघू शकता जोड्या मित्रांनो, जबरदस्त जोड्या अशा कडदात जोड्या मित्रांनो.
नाही नाही
चांगले चालते बैल. जसे आणले आणते तसं चालते.
पूर्ण कामाची गॅरंटी यांची?
पूर्ण कामाची गॅरंटी.
काय किंमत सांगते या जोडीची?
हो, यांचे पंच्याण्णव सांगताय, यांचे पंच्याऐंशी सांगताय.
फायनल किती होईल त्याची?
होय ना, कमी जास्त होईना पाहिजे सौद्यामध्ये बसल्यावर.
दहा पाच हजार कमी होईल का?
खर्च करू आले बैल.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, जबरदस्त जोड्या आहेत त्या. कडदात सर्व. मागणी झाली नाही का त्याची?
झाली ना मागणी.
या जोडीची कितीची मागणी झाली?
त्यांचे मागातले बहात्तरला, त्र्याहत्तरला मागितले.
मग फायनल सांगितलं नाही का?
पंच्याहत्तर सांगितले याला पाहिजे.
फायनल का? आणि त्या जोडीची कितीची मागणी झाली?
त्यांचे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी त्यांचे.
मग फायनल किती होईल त्याची? पंच्याऐंशी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद एकवीस एकवीस त्र्याण्णव चौसष्ट.
नव्वद एकवीस एकवीस त्र्याण्णव चौसष्ट. जोडी आहे मित्रांनो, कडदात जोड्या आहे.
त्याला फोन लावा मग आता.